नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. कर्तव्य बजावत असलेल्या महिला कर्मचाऱ्याच्या अंगावर भरधाव वेगात गाडी घातल्याची घटना काल पुण्यातील बंडगार्डन पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली असून दीपमाला नायर असं या महिला कॉन्स्टेबलचं नाव असून या विरोधात अज्ञात वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुणे रेल्वे स्टेशन परिसरात काल रात्री नाकाबंदी करून गाड्यांचं चेकिंग सुरू होतं. त्यावेळी या गाडीनं बॅरिकेडला धडक देऊन पुढे उभे असलेल्या महिला कॉन्स्टेबलला देखील धडक दिली. गंभीर जखमी झालेल्या महिला कॉन्स्टेबल यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून याविषयीची अधिक माहिती पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील यांनी दिली आहे.
काल दिनांक आठ रोजी आठ बारा दोन हजार चोवीस रोजी रात्री ड्रंक अँड ड्राईव्हची कारवाई चालू होती बंडगार्डन पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये. ट्रॅफिकचे कर्मचारी आणि बंडगार्डन पोलीस स्टेशनचे कर्मचारी अशी ही कारवाई रात्री तेवीस वाजल्यापासून नऊ बारा चोवीसच्या दोन वाजेपर्यंत ही कारवाई ड्रंक अँड ड्राईव्हची चालू होती आणि गेल्या बऱ्याच दिवसापासून पुणे पोलीसमध्ये ही कारवाई चालू आहे. आणि त्यावेळेला जवळपास एक पंचवीसच्या दरम्यान एक गाडी आली. ही कारवाई ॲक्च्युली तीन टप्प्यात बॅरिगेटिंग करून केली जात होते. तर एका टप्प्यावरती ब्रीथ अनालायझरनं चेकिंग चालू होतं. ही गाडी एक पंचवीसच्या दरम्यान आली, ती थांबली नाही. पहिला टप्पा झाला, दुसऱ्या टप्प्याला पण एक गाडी उभी होती, त्यालाही तिने धडक दिली. आणि तिसऱ्या टप्प्याला जे हे कर्मचारी उभे होते त्यांनी एलईडी लाईट दाखवून थांबवायचा प्रयत्न केला, परंतु न थांबता त्या गाडीनं बॅरिकेडसह तिथं उभ्या असलेल्या ज्या महिला कॉन्स्टेबल होत्या दीपमाला नायर यांच्यासह ती धडक देऊन गाडी पुढे झाली गेली. याच्यामध्ये त्या बॅरिकेडसह जवळपास पन्नास ते साठ मीटर त्या त्यांची फरफट झालेली आहे. त्या जखमी गंभीर झालेल्या आहेत, परंतु सध्या त्यांची स्थिती व्यवस्थित आहे. आम्ही स्वतः वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तिथं भेट दिलेली आहे रुबी हॉलला. त्यांची पर प्रकृती स्थिर आहे आणि ट्रीटमेंट प्रॉपर चालू आहे. त्याचबरोबर ह्या गाडीचं ट्रेस करणं चालू आहे. सीसीटीव्ही फुटेज वगैरे सगळे अनालाइज केले जात आहेत याच्यामध्ये आणि B N S one one zero नुसार याच्यावरती गंभीर गुन्हा दाखल करत आहोत आणि तात्काळ ह्याला उघडकीस आणून जी काही आहे ती पुढील कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार केली जाईल.
पुणे शहरात पोलिसांच्या अंगावर गाडी घालणं, अरेरावी करणं, पोलिसांना मारहाण करणं अशा प्रकारच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होताना दिसत आहे. त्यामुळेच या घटना रोखण्याचं आव्हान पोलिसांसमोर निर्माण झालं असून कारचालकाचा शोध सध्या पुणे पोलिसांकडून सुरू आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी.
एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.